हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता जवळपास एक सकाळच्या सात वाजत आलेत आणि माझी चालली आता नाश्त्याची तयारी. आणि आज नाश्त्यासाठी बनवते मी मस्त असं इडली सांबर आणि चटणी करणार आहे. ओले नारळ आहेत, नारळाची चटणी असतेच असं नाही, कधी तर बनवत असते मी. आणि आता मी गेले होते माहेरी, तिकडं मंदिरात देवाला गेलते, यात्रा होते, तर तिथं नारळ फोडलेले होते. मग ते नारळ आता ओले ओले नारळ आहेत, त्यामुळे त्याचा वापर आता चटणीसाठी करायचा. मस्त अशी नारळाची छान लागते चटणी खायला. तर सगळ्यात पहिलं मी आता कुकर लावला आहे. त्या कुकरमध्ये तुरीची डाळ, नंतर नंतर त्याच्यामध्ये घातलं होते एक एक टोमॅटो, एक कांदा आणि थोडासा भोपळा घातला होता. आता माझ्याजवळ शेंगा नव्हत्या, त्यामुळे मी काही शेंगा घातल्या नव्हत्या. शेवग्याच्या शेंगा घातल्या ना तर होते काय, शेवग्याच्या शेंगा थोड्या लेटच घालावं लागतात, नाही तर डाळीबरोबर लावले की मग जास्त शिजतात आणि मग ते सगळं मॅश झाल्यासारखं होतं. त्यामुळे माझ्याजवळ नव्हते पण शेंगा. आणि ज्यावेळेस कधी शेंगा असतील तर मी थोड्या शेंगा लेटच घालते किंवा सांबारबरोबरच थोडंसं उकळून घेत असते, नाहीतर जास्त शिजलं की सगळं पाक त्याचं भेळ मिसळ झाल्यासारखं होतं. तर असं करत असते मी सांबर. आणि नंतर आता इथं बघू शकता इडली पात्र आहे, तर त्याला मी स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि नंतर आता सगळ्या जे इडली पात्र आहे त्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं. जेवढं तेल लावलं ना तेवढी इडली चिटकत नाही. आता हे जे पीठ आहे ना तर ते पीठ पण घरीच तयार केलं होतं. ह्याच्या अगोदर आम्ही इडलीचं पीठ विकत आणत होतो, पण त्याच्यामध्ये जरा मीठ जास्तच होतं, त्यामुळं मग आता आम्ही घरीच बनवते. अगोदर म्हणजे राशनचे तांदूळ घेत होतो आम्ही अगोदर, पण संपले होते, मग आता विकत घेतलेत. आणि मग ते राशनच्या तांदळाचं कसं करायचं, म्हणजे कसं मी बनवत असते पीठ ते पण तुम्हाला सांगते. तर दोन वाटी तांदूळ असेल तर एक वाटी मुगाची, मुगाची नाही कोणती डाळ बरं, उडीद डाळ घ्यायची. हां, दोन वाटी तांदूळ, एक वाटी उडीद डाळ छान एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग दोन्ही पण सेपरेटच भिजत घालायच्या. आणि जवळपास एक कमीत कमी तीन तास तर घालायचं आणि जास्तीत जास्त म्हणलं तर आठ नऊ तास घातलं तरी चालते. आता मी सकाळी जवळपास एक अकरा साडे अकरा वाजता हे सगळं भिजत घातलं होतं आणि संध्याकाळी सहा वाजता मी सगळं बारीक करून घेतलं होतं. तसं पण आता गरमी चालू झाली त्यामुळे पीठ फर्मेट लगेच होते, त्याला जास्त वेळ लागत नाही. तसं थंडीमध्ये जास्त वेळ घेतं आणि उन्हाळ्यात पटकन होतं, तर असं असतं. त्यामुळं मग इतकं हे ना इतकं इडलीचं जे आता मी कुकर आहे ना कुकरमध्ये घेतलं होतं, ते कुकर फुल गच्च भरून झालं होतं, इतकं पीठ फुगलं होतं. आता मग हे थोडंसं पीठ राहिलं होतं तर त्याला मी एका टोपमध्ये काढून घेतलं. आणि हे भांडा तर झालं काय, रात्री मी करताना ना कुकरचं झाकण थोडंसं लूज आहे आणि कुकरचं झाकण थोडं लूज असल्यामुळं मी संध्याकाळचं आमचं जेवण वगैरे झालं आणि नुकतंच मी बारीक करून कुकरमध्ये म्हणजे झाकण लावून ठेवलं होतं. नंतर गॅस कट्टा पुसताना ते कुकरला धक्का जे लागला ते सगळं कुकरचं टोपण आहे ना तर ते त्या पिठामध्ये पडलं, त्यामुळे ते सगळं वरून वाळून गेले. तरी मी थोडंसं धुतलं होतं, पण आता ते रात्रभर तसंच ठेवल्यामुळे ते थोडंसं वाळून गेल्यामुळे कडक असं झाले. पिठाचा वास घेतला, एकदम अंबूस छान असा वास येत होता. झाकण लावून साईडलाच ठेवला होता, संचितला उत्तप्पा पण करायचा होता.
तर हे कुकरचा मी कुकरला मी इकडं ठेवलं. आता इथं जे मी कुकर ठेवलं कुकर ठेवलं होतं तिथे इडली पात्र बसतच नव्हतं, कारण वरती थोडंसं कपाट आहे त्यामुळं. मग मी इडलीचं आहे तर ते मोठ्या गॅसवर ठेवलं शेगडीवर आणि छोट्या शेगडीवर सांबरची डाळ ठेवली. सांबर पटकन होते आणि रोज सकाळी मी असतं माझं हे पावडर प्यायचं काम, तर ती पि पिऊन झालं की मग आता नंतर चटणीची तयारी करून घ्यायची. सकाळचा टाईम कसा जातो कळत नाही, पटपट पटपट सगळे आवरून घ्यावं लागतं. आणि संचितच्या स्कूलचं टाईम तर थोडंसं लवकर झाल्यापासून तर मग विचारूच नका, सारखी घाई गडबड असते. मग सकाळचा नाश्ता असतो संचितला, टिफिनला भाजी चपाती तर कंपल्सरी आहे, त्यामुळे भाजी चपाती वगैरे द्यावी लागते. कधी तर अधूनमधून वेगळं चेंज म्हणून देत असते मी, पण जास्त करून भाजी चपातीच असते. तर इथं आता मी खोबरं कट करून घेतलं, दोन तीन मिरच्या घालायच्या, थोडीशी साखर घालायची, मीठ घालायचं आणि इथं आपली चटणीची तयार होते. आणि ह्याच्यामध्येच थोडेसे डाळे पण घालायचे, डाळे घातल्यावर चटणी आहे तर एकदम छान अशी होती. नंतर मी कुकरचा चाललं होतं माझं मोठं कमी करायचं काम, अजून डाळ काही शिजलेली होती, इडली पण होते तोपर्यंत. मग नंतर मग मला झाडून पुसून घ्यायचं असतं. तो रोज सकाळी आमच्यात एक आठ वाजता पाणी येतं, मग आठच्या अगोदरच मग सगळं झाडून घेत असते मी, पुसून घेत असते. सकाळी सात साडेसात वाजता भांडीवाली बाई पण येते, मग ती भांडी वगैरे घासून गेल्यावर बाहेर पण थोडंसं खरकटं पडलेलं असतं, नंतर थोडंसं असतं माती वगैरे झालेली असते, त्यामुळे ते बाहेरचं पण सगळं धुवून घ्यायचं. संचित पण आता स्कूल सुरू झाल्यापासून लवकर उठतोय उठतोय म्हणजे काय उठवावंच लागते. संचितचं कसं आहे, संचितचं म्हणा किंवा सगळ्यांचंच सेमच असतं, म्हणजे तो लेट म्हणजे आता उठल्या उठल्या लगेच नाश्ता करत नाही, त्यामुळे मग त्याला थोडंसं लवकर उठवावं लागतं, किमान एक अर्धा पाऊण तास तर लवकर उठवावं लागतं. मग तो उठला की मग थोडंसं इकडं तिकडं करून मग नाश्ता करत नाही, तर उठल्या उठल्या लगेच नाश्ता अजिबात करत नाही, त्यामुळे त्याला लवकर उठवायला लागतं. मग उठून आपल्याला चाललं होतं मोबाईलमध्ये बघायचं काम, मी सगळं झाडून घेतलं. आता हे सगळं पुसून वगैरे घ्यायचं, पुसून झालं की मग आता एवढं सगळं होते तोपर्यंत इडली पण आपली छान अशी तयार होते. आणि सांबरचा पण गॅस बंद केला ते सांबर पण आता थंड होते, म्हणजे त्याची स्टीम निघते. मी कुकरमध्ये गॅस बंद केला की स्टीम काढत नाही, ऑटोमॅटिक स्टीम गेली का मग त्याचं झाकण काढत असते. मग आता सांबरचं सांबरची मी रेसिपी काही दाखवली नव्हती, सांबरची रेसिपी मी शॉर्टमध्ये सांगितली रेसिपी, तर शॉर्ट व्हिडिओ काढला होता मी सांबरचा, त्यामुळं ते काही दाखवायला मिळाले नाही. तर इथं आता सगळं पुसून वगैरे झालं की मग इथं आता बघू शकता जे सांबरसाठी मी डाळ, भोपळा, टोमॅटो, कांदा घातला होता ते छान शिजले. नंतर इथं अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता सध्या आता कोवळाच आहे, एवढा चांगला येत नाही, हे सगळे मसाले काढून घेतले. तिथं गूळ आणि चिंचेचं पाणी केले आणि हे अजून बारीक केले नाही, बारीक करायचं राहिले अजून. तर इथं कढई गरम केली, त्याच्यामध्ये मोहरी घातली, नंतर अद्रक लसूण आणि नंतर जे सांबर मसाला आणि आई घरीच तांबडं तिखट करतात ते तांबडं तिखट घालून जे डाळ शिजवली होती ते डाळ घातली. आणि नंतर एक उकळी आली का ते चिंच गुळाचं पाणी केलं होतं तर ते पाणी घालायचं आणि मस्त सिंपल असं आपलं पटकन होणारं सांबर तयार होते.
नंतर इथं मी जे खोबरं वगैरे आता चटणीची तयारी केली होती तर ती सगळी बारीक करून घेतली मी. तर चालले तडका द्यायची तयारी. आणि हे जे भांडे आहेत ना इडलीची, तर ते सगळं नाश्ता झाल्यावर पण घासून ठेवायला लागतात. मग आम्ही म्हणजे भांडेवालीला देत नाही, कारण इडलीची भांडी किती कडक होतात आणि ते सकाळ आता ना आज आज सकाळी घासून गेली ना उद्या सकाळी येते. मग त्यामुळे आमची सकाळची नाश्त्याची, दुपारची जेवणाची, संध्याकाळची जेवणाची आणि इतर वेळेस अजून थोडीफार काही भांडी पडलेले असतात. हे सगळी इथं तुम्हाला साईडला टब दिसतोय, त्या टबमध्ये भांडी साठवून ठेवायची आणि मग ती सकाळी येऊन घासून जात असते. त्यामुळे मग हे आम्ही असलं काही ठेवत नाही. काचेची भांडी ते पण देत नाही तिला आणि नंतर असं बाकीचं काय असतं ते पण देत नाही. संचीची बघू शकता आंघोळ झाली आणि मेन महत्त्वाचं म्हणलं माझ्या अजून आंघोळ झाली नाही, मी पारुशीच आहे. उठलं उठलं की मग सगळं हेच संचितच्या टिफिनचं नाश्त्याचंच बघत असते मी, त्यामुळे माझी आंघोळ थोडीशी महागच राहते. मग सगळं झालं की निवांत आंघोळ करत असते मी. आणि असं एवढे सगळे काम असले की मग मला आंघोळ पण करू वाटत नाही, असं वाटतं की अजून हे करायचं आहे ते करायचं आहे, त्यामुळं मी महागं आंघोळीला ढकलत असते. मग कसं सगळं झालं की निवांत आंघोळ करता येते. संचित स्कूलसाठी तयार होऊन बसला होता, तर पप्पांनी त्याच्या आंघोळ घातली, त्याला युनिफॉर्म घातला होता, बॅग पण घालून आला होता. म्हणला झालं का नाही, बॅग अडकून आलता. म्हणलं झालं झालं आता बघू शकता इथं झालं माझं. आता इडलीचं पण साईडला काढून ठेवलं, सांबारचा पण गॅस बंद केला, चटणी पण आपली तयार करून झाले. आता त्या दोघांना एकत्रच देणार आहे आणि त्या दोघांना देऊन झालं की मग मी आहे तर निवांत आपली आंघोळ करणार. तर असं असतं रोज सकाळचं, रोज सकाळचं असंच रुटीन असतं. पाणी आटला आलं की अजून पाणी आलं नव्हतं. आता ह्या दोघांना दिलं की पुसून वगैरे तर झाले सगळं, पाणी इथं भरायचं. तर हे जे तुम्हाला ऑरेंज कलरचं दिसतंय तर ते भरून ठेवायचं. मग ते दिवसभरामध्ये स्वयंपाकाला वगैरे काय जे लागेल ते स्वयंपाकाला जास्त असतं, बाकी काय. आणि स्वयंपाकात तर कधी कधी संचितच्या टिफिनबरोबर भाज्या वगैरे केल्या का मग संपत पण नाही जास्त पाणी. इथं बघू शकता एकदम गरम गरम अशी आपली इडली तयार झाली. तर दोघांना एकत्रच देते. संचित तसं पण थोडीच हाताने खात नाही, अजिबात हाताने खात नाही संचित. स्कूलमध्येच गेल्यावर जे काय थोडंसं खायचं असेल तर तेवढंच खातो, नाही तर घरी तर खात नाही हाताने अजिबात. त्यामुळे त्या दोघांना एकत्रच द्यायला लागले. गरम गरम इडली खायला छान वाटतं आणि त्यामुळे आता हे इडली थोडी थंड जरी झाली ना तर इडलीच्या खाली थोडंसं पाणी असतंच की त्याला गरम करायची. मग असं केलं पण इडली गरम होते, तर तुम्ही करू शकता तसं पण गरम. आता सांबर द्यायचं, दोन वाट्या घेतलेत तर ह्याच्यामध्ये हलवून असं सांबर घ्यायचं. सांबर खूप जास्त पातळ पण नाही चांगलं लागत आणि खूप जास्त घट्ट पण नाही चांगलं लागत, त्यामुळे असं मीडियम सांबर घ्यायचं. आणि सांबरमध्ये गूळ आणि चिंच घालायची म्हणजे घालायचीच, त्यानं एकदम छान टेस्ट येते. नंतर ही आहे आमची छोटीशी कढई. तर ह्या छोट्याशा कढईमध्ये मी बनवली होती नारळाची चटणी. चटणी खूप म्हणजे खूप भा भारी झाली ते. संचितनीच ती चटणी खाल्ली, सांबर कसलंच खाल्लं नाही. आणि आता चमचा देता. तर अशा रीतीने आपलं मस्त असं इडली सांबरचं ताट तयार झाले. तुम्ही सगळेजण या नाश्ता करायला. चटणी, सिंपल असं सांबर आणि इडल्या. तुम्ही सगळेजण या नाश्ता करायला. नाश्ता करून झाला की मग आम्ही आता बसलो होतो. संचित स्कूलमधून आला. संचित स्कूलमधून आल्यानंतर त्यांनी त्यांनी ना गल्ला तयार केला होता आणि मग मला म्हणला की आपण आता फोडूया, त्याचा बड्डे येतो आहे आता, आमची ॲनिव्हर्सरी पण झाली, त्याचा बड्डे येतो आहे आता. मग ते बड्डे बड्डेच्या अगोदर म्हणलं होतं की ते मला फोडायचं, त्यामुळं संचितचे पप्पा दोघं बसले होते, फोडायचं काम चालू होतं. त्यांना काही कापायला येईना, ते जिथून पैसे घालतात ना तर तिथूनच म्हणजे कट करायला लागले होते. आणि संचित पण चाकूला धार नसलेला तो घेऊन आला होता, त्यामुळे मी म्हटलं तुम्ही सरका साईडला, मी कापते. मग माझं डोकं चालवून मी आपलं कट करून घेतलं. तर संचितने जास्त करून म्हणजे असं कॉईनच टाकले होते, नोटा कमीच होत्या आणि जास्त करून पाचचे, दहाचे आणि एक रुपयाचे कॉईनच होते. आणि ते कॉईन इतके कॉईन होते ते मोजून मोजून कंटाळा आला आम्हाला, कसं कळेना आणि ते कोण घेणार का नाही असा सुद्धा प्रश्न पडला होता. त्यामुळे आता अजून एक संचितला गल्ला आणला आहे, त्याच्यामध्ये आता ठरवलेच टाकले तर फक्त पाचशे, दहाचे आणि नोटाच टाकायच्या. एक रुपया दोन रुपये घातले की खूप म्हणजे खूप असं त्याच्यात हे होते. ते तर बघू शकता कट झाले, शंभरची एक नोट दिस दिसते बघा. आणि ते हे सगळं आपण खाली होतो या. आणि संचितचं मस्त असं आमच्या पैसे बघा, संचित खुश झाला होता. आणि हा हे त्याचा बड्डे येतो, त्यामुळे ह्या बड्डेमध्येच म्हणजे ह्या पैशामध्येच त्याला गिफ्ट घ्यायचं ठरलं होतं आमचं, म्हणून हा गल्ला आहे तर संचितचा बड्डेच्या अगोदर फोडला आहे. आता बघू शकता आता हे सगळे पैसे आहेत तर दोन दोन रुपयाचे कॉईन साईडला घ्यायचे, एक रुपयाचे कॉईन साईडला काढायचे, नंतर पाच रुपयाचे कॉईन साईडला काढायचे, असं साईडला काढायचे आणि मग ते मोजून घ्यायचे. तर आमच्या दोघांचं चाललं होतं बघायचं काम. नोटा पण होत्या, नोटा थोड्याशाच घातल्या होत्या, नोटा जास्त नव्हत्या. आणि संचितला कसं म्हणजे अजून एवढं काही समजत नाही, त्यामुळे ते कॉईनच त्याला वाटायचं टाकायचं, म्हणजे कॉईन वाचतेत वगैरे, त्यामुळे नोटा नको नको म्हणत टाकलेल्या आहेत थोड्याशा. तर हे म्हणतोय पैसा पैसा देख लो मेरे पास कितना पैसा है पैसा, असं करत होता संचित. मग चाललं होतं आता हे सगळं आम्ही मोजून नंतर जायचं पण होतं थोडंसं बाहेर. तर असं काही ना काहीतरी असतं संचितचं. आणि आता मला म्हणतोय अजून एक गुल्लक आणणार आहे आणि तो माझ्या नंतरच्या बड्डेलाच मी फोडणार आहे. आणि मग आता जो जेवढे होतील तेवढे तयार करायचे असं म्हणतोय ते. पण या चिल्लरचा काहीच उपयोग नाही, जास्त करून घेत नाहीत चिल्लर कोण. हे पाचशे एका साईडला केलेत, दहा रुपयाचे एका साईडला करून घेतलेत, ह्या नोटा, हे एक एक रुपयाचे कॉईन आहेत सगळे. तर हे जे छोटी छोटी दुकानं आहेत ना तर त्या एक घेतील किंवा एक भाजीवाली वगैरे तर तिथं वापरू शकता. एकदम मोठं घ्यायचं म्हणल्यावर एवढं कोण देणार नाही. तर इथं मी साईडला हे केलं होतं, काय म्हणतो त्याला, म्हणजे पाचशे कॉईन साईडला केले ते, दोन रुपयाचे कॉईन, दहा रुपयाचे आणि पाच रुपयाचे एकत्र कॉईन केले ते. नंतर स्वयंपाक बनवला दुपारचा. आणि दुपारच्या स्वयंपाकात बनवलं होतं मक्याची भाकरी आणि आळूवडी करायची, आळूवडी नाही कोथिंबीरीच्या वड्या करायच्या त्या कोथिंबीरच्या वड्याची सगळी तयारी केली. आम्ही रात्री भेळ पण केली, तर रात्रीची भेळ वडी, संचेचा थोडासा उत्तप्पा टिफिनचा राहिला होता तो. तर असं सगळं आम्ही दुपारचं जेवण करायला बसलो होतो. तर या तुम्ही सगळेजण जेवण करायला. जेवण झालं की मग इथं विठ्ठल मंदिराकडे आलो होतो. विठ्ठल मंदिरामध्ये आम्हाला म्हणजे तिथं ऊद घ्यायचा होता, ऊद छान मिळतो. मग आलो तर इथं बघू शकता संध्याकाळची गर्दी वगैरे, चांगलं असतं संध्याकाळचं फिरायला वगैरे छान वाटतं.
तर मग ते बघत बसलो होतो. नंतर संचितला पेढे पण आवडतात, तर इथे देशपांडे पेढे म्हणून आहेत, मंदिराच्या समोरच आहेत. ते पेढे खूप छान आहेत, तर आम्ही तिथूनच पेढे वगैरे पण घेतो. मंदिराकडं आलो, थोडंसं फिरून वगैरे.